चला तर मग नवरात्री स्पेशल असे मी ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहे आणि यासाठी एकदम म्हणजे एकदम ई सोपे लाडू आहेत हे सहज आणि त्याचबरोबर खूप हेल्दी पण आहेत. आणि आपण हे साखराऐवजी गुळा गुळां गूळ वापरून बनवणार आहोत. इथं खोबऱ्याचा किस अगोदरच मी म्हणजे खिसून घेतलेला होता. इथं जवळजवळ एक अर्धा किलो खोबरं आहे आणि हे जे सर्व प्रमाण आहे ते पण अर्धा किलो इतकं होतं. म्हणजे इथं सर्व मी काजू, बदाम, अक्रोट जितके काही माझ्या घरी होते ना ड्रायफ्रूट्स ते सर्व घेतलेलं आहे. आणि आता छान असं त्याला आपण तुपामध्ये फ्राय करून घेऊ. थोडेसे मी याच्यामध्ये पिस्ते पण ॲड केलेले आहेत. असं छान आता सर्व एकत्र भाजून घेऊ आणि खमंग भाजल्यानंतर मग त्याला मिक्सरमधून आपण बारीक दळून घेऊया. नवरात्र म्हटल्यानंतर म्हणजे उपवास असतो आणि त्याचबरोबर आपल्यालाही थोडंसं हेल्थ. नवरात्रीमध्ये खूप जण म्हणजे फराळ घेत नाहीत, त्यांच्यासाठी तरी हे लाडू खरंच खूप छान आहेत, कारण याच्यामध्ये मीठ किंवा मीठ वापरलेलं नाही. मीठही वर्ज्य करतात काही काही ठिकाणी, मीठ खात नाहीत, त्यांच्यासाठी खरंच हे लाडू खूप म्हणजे चांगले आहेत. इथं आता मी ड्रायफ्रूट्स सर्व भाजून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं बडीशेप पण टाकलेलं होतं स्वाद येण्यासाठी. आणि इकडं आता खोबरं आहे, खोबरंही छान भाजून घेते, म्हणजे छान खमंग असे आपले लाडू होतील आणि सहज आणि एकदम कमीत कमी वेळेमध्ये हे लाडू बनतात. त्यामुळे आता खोबरंही छान आपल्याला जास्त ब्राऊन कलरही खोबऱ्याला करायचा नाही, थोडंसं असं छान खमंग भाजलं ना त्याला आता हे जे ड्रायफ्रूट्स मी भाजून घेतलेले होते त्याला अगोदर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. आणि तोपर्यंत इकडं गरम गरम कढईमध्ये गूळही टाकलेला आहे. गूळही थोडासा वितळवून घ्यायचा, म्हणजे छान लाडू वळायला अजिबात त्रास होत नाहीत. इकडे ड्रायफ्रूट्स पण वाटून घेतलेले आहेत. खोबरं आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेते तोपर्यंत इकडं आता पाहू शकता गूळही छान हे झालेलं आहे, वितळलेलं आहे. फक्त आपल्याला गूळ वितळवू द्यायचा आहे, जास्त त्याची गाठी म्हणजे असं पुढं नाही जाऊ द्यायचं, म्हणजे लाडू जे आहेत ना ते सॉफ्ट होतील, नाही तर मग जर कडक झाले तर खूपच एकदम कडक होऊन जातात ते. आणि इथे एक महत्त्वाची तुम्हाला आता ट्रिक सांगणार आहे. इथं छान आता गूळ मिक्स करून घ्यायचं आणि याला परत लाडू वळण्यासाठी छान म्हणजे सहज पटापट लाडू कोणाला आपल्या म्हणजे प्रत्येक स्त्रीला वाटतं की पटापट आपले कामं झाले पाहिजे, त्याच्यासाठी हे सर्व जे मिश्रण आहे ना ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. गरम गरम वळत होते म्हणून हाताला चटके पण बसत होते. थोडंसं हे झालं, आता छान असे लाडू होतील आपले, पण तरी म्हटलं चला की मिक्सरमधूनच काढून घ्यावं म्हणजे पटकन होतील, कारण हे ड्रायफ्रूटचे लाडू मी रात्री बनवत होते त्यामुळे. आणि पाहू शकता आता मिक्सरमधून काढल्यानंतर एकदम छान त्याला तेल सुटल्यासारखे लाडू पटापटा वळ वळतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. मिश्रण सर्व एकजीव होऊन होतं ना, त्यामुळे छान असे लाडू आपले हे होऊन जातात, बांधताही पटापटा बांधायलाही सोपे जातात. चला तर मग ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच एका नवीन रेसिपीसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.